आत्ता जे गुन्हा नोंद झालेला आहे काळे पडवळ पोलीस स्टेशनच्या या पोलीस स्टेशनमध्ये की प्रॉपर्टीचा आहे, त्या ठिकाणी खंडणीचा गुन्हा नोंद झालेला आहे.
हो, खंडणीचं.
तर त्या खंडणीच्या गुन्ह्याच्या नोंदमध्ये जी जी काय प्रॉपर्टी झालेली आहे त्या प्रॉपर्टीबद्दल आपण काय सांगाल? हीच ती प्रॉपर्टी आहे का?
हां, हे बघा, ही हे माझ्या एजाजच्या नावावर हे सगळं लिगल आहे, असं काय. आणि हा एजाज सत्तार पठाण.
एजाज सत्तार पठाण आणि हे रीतसर आपण रजिस्ट्री रजिस्ट्री करून घेतलेली आहे आणि ह्याच प्रकरणामध्ये आता त्यांच्यावरती गुन्हा नोंद झालेला आहे.
हा, रीतसर केलेली. गुन्हा दाख हो हो. हं.
आता आपण या ठिकाणी हे जे गुन्हे नोंद होत आहेत तुमच्या मुलावरती व तुमच्या तुमच्या परिवाराला जे त्रास होत आहे याबद्दल आपण पोलीस प्रशासनाला तसेच आपल्या शासनाला काय सांगाल?
माझी एवढी विनंती आहे मुख्यमंत्री साहेबांना की माझे पोरांचे कुठं गुन्हे आहे काय आहे ते तपासून त्यांना काय सजा द्यायची ती द्या, पण आता बिनगुन्ह्याने माझ्या लेकरांना हे करू नका.
या ठिकाणी एकंदरीत तपासाचा संपूर्ण भाग आमच्या सतर्क महाराष्ट्राच्या माध्यमातून आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आहे का बरोबर नाही?
जे शकीला पठाण हे टिपू पठाण यांची आई आहेत, एजाज पठाण यांची आई आहेत, त्यांची आम्ही या ठिकाणी ही मुलाखत घेतलेली आहे. या मुलाखतीमध्ये काळेपडळ पोलीस स्टेशनच्या वतीने सर्च ऑपरेशन करण्यात आलेलं आहे. सर्च ऑपरेशनच्या त्या उपक्रमामध्ये काही सोनं आणि काही पैसे व मुद्देमाल डॉक्युमेंट हस जप्त करण्यात आलेले आहे असं या ठिकाणी विविध माध्यमातून दाखवण्यात आलेलं आहे. पण तो सोना हितच आहे आणि ती डॉक्युमेंट हितच आहेत. तर भाग असा आहे, गुन्हेगाराला गुन्हेगाराला त्याची शिक्षा भेटावी असं शकीला पठाण, एजाज पठाण, टिपू पठाण यांची आई स्पष्टपणे या ठिकाणी सांगतात व त्यांनी मुख्यमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री तथा पोलीस प्रशासनाला विनंती केलेली आहे की या यांच्या प्रकरणामध्ये कुठंतरी राजकारणी लोकांचा, स्थानिक लाज राजकारणी लोकांचा हस्तगत हस्तक्षेप या ठिकाणी होत आहे असं त्यांचं ठाम मत आहे. आपण पाहत आहात सतर्क महाराष्ट्र. मी नाना शेख, पुणे.